नमस्कार. नळदुर्ग किल्ल्यातील नरमादी धबधबा प्रवाहित. स्वातंत्र्य दिनाला जोडून सलग सुट्ट्या आल्यामुळे नरमादी धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची तुफान गर्दी. धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यातील प्रसिद्ध नरमादी धबधबा वाहू लागला आहे. बोरी धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे अतिरिक्त पाणी सांडव्याद्वारे बोरी नदीच्या पात्रात आले. यानंतर हे पाणी किल्ल्यात आल्याने हा नयनरम्य देखावा पाहण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. ऐतिहासिक ठिकाण म्हणून ओळख असलेल्या नळदुर्ग किल्ल्याची स्थापना कला आणि स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून ओळख आहे. किल्ल्यातील बोरी नदीवर बांधलेल्या सुंदर पाणी महालात हे पाणी येत असून त्यामुळे धबधबा ओसंडून वाहत आहे. दरवर्षी पावसाळ्यात राज्याच्या विविध भागातून तसेच आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणासारख्या राज्यातून खूप मोठ्या संख्येने पर्यटक किल्ला पाहण्यासाठी येत असतात. पावसाळ्यात किल्ल्याचे सौंदर्य अधिकच खुलून दिसते. आता तर नरमादी धबधबा सुरू झाल्यामुळे येत्या काळात पर्यटकांची गर्दी आणखी वाढण्याची शक्यता आहे. स्वातंत्र्य दिन तसेच शनिवार रविवार सुट्टी असल्याने पर्यटकांची गर्दी वाढणार हे स्पष्ट असल्याने पोलिसांनी देखील त्या दृष्टीने तयारी केली आहे. दरवर्षी पावसाळ्यात ज्या धबधब्याची आपण आतुरतेने वाट पाहत असतो तो ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यातील नळदुर्ग येथील नरमादी धबधबा प्रवाहित झाला आहे. हा धबधबा व त्याचे सुंदर दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केलेली आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.